नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 18 ऑगस्ट सकाळचे साधारणतः 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर जे काय हवेचं कमदाबाद क्षेत्र पश्चिम बंगालच्या आसपासच्या भागांमध्ये, बांगलादेशच्या आसपासच्या भागांमध्ये आहे, त्याची तीव्रता वाढू लागलेली आहे आणि लवकरच या ठिकाणी तीव्र कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल. मान्सूनचा आस असलेला कमजोर पट्टा हा साधारणतः हिमालयाच्या पायथ्याकडे गेलेला आहे. पश्चिमेकडील टोक आणि पूर्वेकडील टोक हे साधारणतः या कमी दाबाच्या क्षेत्राच्या आसपासपर्यंत आहे. चक्राकार वारे इकडे केरळ किनारपट्टीच्या आसपास सक्रिय आहेत आणि त्यातून कमी दाबाचा पट्टा राज्याच्या आसपास केलेला आहे. दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातून हा कमी दाबाचा पट्टा गेला आहे. अजून एक चक्राकार वारे कर्नाटकच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा पाहायला मिळतात आणि त्यामुळे राज्यातील ढगांची दिशा बदललेली आहे, वाऱ्याची दिशा बदललेली आहे आणि राज्यात मेघगर्जनेसह पाऊस पाहायला मिळतोय. जर आपण सध्या पाहिलं तर राज्यात विशेष पाऊस येतील अशा प्रकारचे ढग सध्या तरी नाही सकाळच्या 9:15च्या आसपास. त्यासोबत नाशिकमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी, त्यानंतर यवतमाळमध्ये, गडचिरोलीमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी थोडेसे हलके थेंब देतील अशा प्रकारचे ढग थोडेसे पाहायला मिळत आहेत. मात्र विशेष पावसाचे ढग सध्या राज्यात कुठेही नाहीत. काहीच ढग आहेत कमी उंचावरचे, पुणे सातारा इकडे आहेत आणि आज ढगांची दिशाही बदललेली आहे. हे ढग दक्षिण पश्चिमेकडे काही ठिकाणी, पूर्वेकडून पश्चिमेकडे अशा प्रकारे वाहत आहेत, जे की परतीच्या पावसात अशा प्रकारे ढग वाहतात. पण परतीच्या पावसाला अजून अवकाश आहे. सध्या जो काही पावसात बदल झालेला आहे, कारण चक्राकार वारे, कमी दाबाचा पट्टा यांमुळे हे काही ढगांची दिशा आहे ती अशा प्रकारे बदललेली पाहायला मिळते आणि गडगडाट आणि पाऊस राज्यात सक्रिय झाला आहे. यावर तुम्हाला या अगोदरच्या साप्ताहिक अंदाजामध्ये सुद्धा अपडेट्स दिल्याच होत्या. आणि जर आत्ता आपण पाहिलं की येत्या 24 तासामध्ये राज्यातील हवामान कसे राहील, तर सर्वात प्रथम ढगांची वाटचाल सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये पूर्वेकडून पश्चिमेकडे बऱ्यापैकी राहील. काही वेळासाठीही दक्षिणेकडून उत्तर पश्चिमेकडे अशा प्रकारे सुद्धा ढग दुपारनंतर वाहताना पाहायला मिळतील. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी एकसारखी ढगांची वाहण्याची दिशा नसणार आहे. ढगांची दिशा ही बदलत राहण्याची शक्यता राज्याच्या इतर ठिकाणी दिसते. तसेच जर आपण येत्या 24 तासातील पावसाचा अंदाज घेतला तर येत्या 24 तासामध्ये पुणे, सातारा, नगर, नाशिकचे पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार तर बऱ्यापैकी भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊसही पाहायला मिळणार आहे. तसेच जर आपण पाहिले अजून कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्गचे पूर्वेकडील भाग असतील, सांगली, सोलापूर, धाराशिव, त्यानंतर इकडे परभणी नाही, इकडे बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, अकोला, जळगाव, धुळे, नाशिकचे राहिलेले भाग असतील, ठाण्याचे पूर्वेकडील भाग, तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, हा जो काही पट्टा असेल या पट्ट्यामध्ये मेघगर्जनेसह विखुरलेल्या स्वरूपात मध्यम तर ते काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. तसेच लातूर, नांदेड, अमरावती, नंदुरबार हे जे काही जिल्हे आहेत त्या ठिकाणी स्थानिक वातावरण जर तयार झालं तरच गडगडाट किंवा काहीसा पाऊस होऊ शकतो, अन्यथा खूप मोठा पाऊस होण्याची शक्यता नाही. स्थानिक वातावरणावरती या ठिकाणचा पाऊस अवलंबून आहे. तसेच मुंबई पालघरचा जो काही भाग आहे किंवा किनारपट्टीच्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गाचे काही भाग आहेत, पूर्वेकडून येणाऱ्या ढगांच्या तीव्रतेवरतीच या ठिकाणचा पाऊस अवलंबून आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जर का सायंकाळी गडगडाटी पावसाचा ढग विकसित होऊन आलाच तर थोडाफार पाऊस होईल, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता किनारपट्टीच्या भागांमध्ये सुद्धा पाहायला मिळणार नाही. जर आपण तालुक्यानिहाय पाहिलं तर तालुकानिहाय पावसाची शक्यता अधिक असणारे तालुके असे आहेत: महाबळेश्वर, वाई, खंडाळा, बारामती, पुरंदर, जावळीमेढा, सातारा, पाटण, त्यानंतर भोर, हवेली, पुणे शहर, दौंड, शिरूर, आंबेगाव, जुन्नर, पारनेर, नगर, श्रीगोंदा, कर्जत, आष्टी, शिरूर कासार, पाटोदा, बीड, गेवराई, पैठण, गंगापूर, नेवासा, राहुरी, श्रीरामपूर, संगमनेर, तसेच अंबड, घनसावंगी, मालेगाव, नांदगाव, येवला, सिन्नर हे जे काही तालुके आहेत या तालुक्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यताही अधिक आहे आणि काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस या तालुक्यांमध्ये विशेष करून पाहायला मिळेल. या तालुक्यांबरोबरच अजून काही तालुके जर आपण पाहिले तर शाहूवाडी, पन्हाळा, शिराळा, वाळवा, त्याचबरोबर विटा, तासगाव, मिरज, आटपाडी, त्यानंतर फलटण, मान, खटाव, माळशिरस, सांगोला, करमाळा, माढा, त्यानंतर जामखेडचा भाग असेल, वाशी, कळंब या तालुक्यांमध्ये सुद्धा गडगडाटी काही ठिकाणी थोड्याफार प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता दिसते. पण आधी जे काही तालुके सांगितले त्या ठिकाणी पावसाची शक्यता अधिक आहे आणि जे काही नंतर तालुके सांगितले त्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे, पण पहिल्या सांगितलेल्या तालुक्यांपेक्षा कमी. त्यासोबतच या ठिकाणी कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी, राजापूर, लांजा, संगमेश्वर, चिपळूण, खेड, पोलादपूर, महाड, माणगाव, रोहा या तालुक्यांमध्ये तसेच मुळशी, मावळमध्ये सुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता थोड्याफार प्रमाणात दिसते. त्यानंतर कन्नड, फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव, चाळीसगाव, धुळे, साक्री, सटाणा, देवळा, चांदवड, निफाड या तालुक्यांमध्ये सुद्धा काही प्रमाणात गडगडाट पाऊस होण्याची शक्यताही आहेच.
त्यानंतर विदर्भात जर पाहिलं तर साधारणतः मेहकर, देऊळगाव राजा, लोणार या ठिकाणी पावसाची शक्यता थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळेल. रिसोड, मंगळूरपीरच्या आसपास गडगडाटी पावसाची शक्यता ही थोड्याफार प्रमाणात आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच गडचिरोलीमध्ये अहेरी, भामरागड, एटापल्ली, मुलचेरा, चामोर्शी, पोंभुर्णा या तालुक्यांच्या आसपासही गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता येत्या 24 तासांमध्ये पाहायला मिळेल. पावसाची शक्यता असणारे हे आपण तालुके पाहिलेले आहेत. त्यासोबत आपण जिल्ह्याचा अंदाजही दिला आहे की कोणत्या जिल्ह्यात पाऊस राहील. नाव घेतलेल्या तालुक्यांव्यतिरिक्तही काही तालुके असे असतील ज्या ठिकाणी तुमचं त्या तालुक्याचं नाव जरी नसेल घेतलं तरीसुद्धा पाऊस होऊ शकतो. जसं की नाव घेत राहिलं दौंड, इंदापूरचं, या ठिकाणी ही पावसाची शक्यता ही आज बऱ्यापैकी आहेच. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. जर का तुम्हाला दररोजच्या अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.